हिंगोली शहरातील शासकीय विश्रामगृहात सकल मराठा समाजाची बैठक पार पडली. हिंगोली येथील शासकीय विश्रामगृहात आज दिनांक 11 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता सकल मराठा समाजाची जिल्हास्तरीय बैठक पार पडली. या बैठकीत औंढा नागनाथ तालुक्यातील असोला ढोबळे येथील गोळीबार प्रकरणी पोलिसांनी केलेली कारवाई या संदर्भात माहिती देण्यात आली. मुख्यमंत्री व पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे गोळीबार प्रकरणातील मागण्याची पूर्तता अद्याप झाली नाही, यामुळे मराठा बांधव तीव्र नाराजी बैठकीत व्यक्त केली. तत्कालीन API Borate व जमादार सांगळे यांच्या चौकशी अहवाल तातडीने दाखल करून त्वरित निलंबित करण्यात यावे. जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करणे, गोळीबारात जखमी मारुती पावडे यांना शासनाने 50 लाख रुपयाची आर्थिक मदत यासह इतर मागण्याची पूर्तता झाली नसल्याची खंत बैठकीत उपस्थित मराठा बांधवांनी व्यक्त केली. नांदेड येथील पोलीस महानिरीक्षकांना येत्या दिनांक 16 ऑगस्ट रोजी शिष्टमंडळासह आंदोलनाचे निवेदन देण्याचे सर्वानुमते ठरले. मागण्याची पूर्तता न झाल्यास 7 दिवसानंतर जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस ठाण्याच्या समोर संविधानिक पद्धतीने भजन आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी या बैठकीला जिल्ह्यातील पाचही तालुक्यातील मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक मराठा! आरक्षण आमच्या हक्काचं! आरक्षण आमच्या हक्काचं! मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो! मनोज जरांगे.